नमस्कार पालकांनो, आपला विद्यार्थी, आपलं लेकरू आणि मोबाईल म्हणलं की पोटदुखी. आता एक गोष्ट क्लिअर करा, पण या मोबाईल मधून लेकरांना चांगलं काही दिलं तर चांगलं होईल. आणि म्हणून चौथी असेल, पाचवी असेल, सातवी असेल किंवा आठवी असेल, तर ह्या लेकरांची तयारी करून घ्यायची आहे, ती बी कमी कमी म्हणजे केवळ 26 रुपयामध्ये. पुण्यातील नामांकित शिक्षकांसोबत आपण उद्यापासून तुमची बॅच चालू करायलोय. आजच्या तारखेला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, प्रजेचं राज्य, गणतंत्र दिवस. कारण अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. आणि तो हक्क दिलाय परमपूज्य विश्वरत्न राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून लक्षात घ्या, या दिवशी या महापुरुषांनी, विचारवंतांनी, क्रांतिकारकांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातील अनेक मावळ्यांनी, स्वतः महाराजांनी जे जे काही या समाजासाठी, देशासाठी देण्याचा प्रयत्न केला, मग जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आपल्याकडे काही आहे ते प्रत्येकाने इतरांना देण्याचा प्रयत्न करावा. म्हणून त्याच धर्तीवर आज आपण बॅच ठेवलेली आहे केवळ 26 रुपयाला. म्हणून आपल्या घरातलं जे लहान लेकरू आहे त्याला अभ्यासाची सवय लावावी, त्याला अभ्यासाची आवड लागावी. आणि आपल्यासारख्या गोरगरीब, तुम्ही असेल, मी असेल, शेतकरी वर्ग असेल, तर बाबा गरिबीतून पुढे जाण्याचं प्रभावी साधन म्हणजे सध्या केवळ शिक्षण आहे. म्हणून या लेकरांचा फावला वेळ शाळा सुटल्याच्या नंतर 1 तासापेक्षा जास्त वेळ क्लास करू द्यायचा नाही. संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान मी त्यांचा क्लास घेईन. 8 वाजता त्यांच्यासोबत तुम्ही जेवण करा. लेकरांना दररोज समाजात काय घडतं यावर चर्चा करा. त्यांना मैदानी खेळ खेळण्यास भाग पाडा आणि याच्यातून आपले लेकरं सर्व गुण संपन्न घडवण्याचा प्रयत्न करा. केवळ पोपटपंची लेकरं होणार नाही याची काळजी घ्या. म्हणून आज आपल्या VK class ॲपवर शालेय स्पर्धेमध्ये जे काही चौथी वर्ग असेल, पाचवी वर्ग असेल, सातवी वर्ग असेल, आठवी वर्ग असेल, तर यासाठी असणारी स्कॉलरशिप, नवोदय, त्यानंतर शालेय ज्या बी स्पर्धा असतील, कारण का NMMS असेल, तर या सर्व बॅच केवळ 26 रुपयामध्ये आहे. परीक्षा होईपर्यंत आमची परिपूर्ण 5 जणांची टीम तुम्हाला शिकवेल. संध्याकाळी माझा तास आवर्जून गणिताचा त्यांना दाखवायचा. जनरल नॉलेज मीच त्या ठिकाणी घेणार आहे, जेणेकरून लेकराचा आतापासून आपण पाया पक्का करूया आणि चांगले लेकरं घडूया. शेवटी तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत. पालकाने, विशेषतः आईनं आणि वडिलांनी मुलांसोबत जास्त वेळ घालवला, त्यांना चांगल्या पद्धतीनं बोलले, तर नक्कीच आपले लेकरं चांगले घडतील. म्हणून आजचा प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व पालकांना, त्यांच्या लेकरांना म्हणजेच विद्यार्थ्यांना मनस्वी शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.